नमस्कार, payal fashion boutique तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की या ज्या स्क्रीनवरती ज्या नीडल्स तुम्हाला दिसतात याचा वापर आपण आरीवर्कमध्ये कशा पद्धतीने करायचा आहे, तर ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर पाहूयात. एकदम डिटेलमध्ये मी तुम्हाला याची माहिती देणार आहे, तर तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला समजेल की कोणत्या नीडलचा वापर आपण कोणत्या वर्कसाठी किंवा कोणत्या मटेरियलसाठी यूज केला जातो, तर ते तुम्हाला लक्षात येईल. तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओला पूर्ण पहा. तर आपण काय करूयात, आता सर्वात अगोदर या ज्या दोन तुम्हाला नीडल्स दिसतात स्टीलच्या, त्याची आपण माहिती घेऊयात. तर ह्या नीडल मी साईडला करते आणि या नीडलचा आपण तुम्हाला मी आता माहिती देते. तर ही आहे तुलिप जपान या ब्रँडची ही नीडल आहे, तुलिप जपान. तर ती अशा पद्धतीने असते. हे पहा, असा मध्ये खड्डा असतो दोन्ही बाजूनी, हे पहा अशी. तर इथे नंबर लिहिलेला असतो. तर ही चोवीस नंबरची आहे, चोवीस zero point four M M असं याचा नंबर आहे. आणि पाठीमागच्या साईडला तुलिप जपान असं लिहिलेलं असतं. आणि याला असा हा सेफ्टी कवर असतो पुढे, जेणेकरून जे टोक आहे निडलचं ते तुटू नये त्यासाठी याला हे असं सेफ्टी कवर असतं. तर याला काढून घ्यायचं आणि असं पाठीमागे खोसायचं या पद्धतीनं. आणि याने आपल्याला हे इथं जो खड्डा आहे याने जर आपल्याला जमत नसेल तर याला काय करायचं, हा खड्डा आपण भरून काढायचा, धागा याला रॅप करून घ्यायचा, म्हणजे आपल्याला असं ही गोल करायला जमेल, वर्क करायला जमेल. तर ही आहे चोवीस नंबरची. तर याचा वापर आहे ना तुम्ही मणिकामासाठी करू शकता, मणिकाम किंवा कटदाना याच्यासाठी तुम्ही याचा वापर करू शकता. तर मी तुम्हाला दाखवते, हे बघा अशा पद्धतीने याच्यामध्ये मणी घालायचे सुईमध्ये. तर याचा वापर आपण, या निडलचा वापर आपण मणिकाम किंवा कटदाना जे असे छोटे छोटे असतात ज्या जाड सुयांमध्ये जात नाही, तर त्याच्यासाठी या सुईचा वापर केला जातो.
तर आपल्याला सुई आहे ना अशा पद्धतीने पकडायची आहे, हे बघू शकता असं, आणि बस मागे पुढे मागे पुढे असं फिरवायचं आहे जेव्हा आपण वर्क करू त्यावेळेस. तर तुम्हाला समजलं की ही निडलचा वापर आपण कोणत्या कामासाठी करतो. ही चोवीस नंबरची निडल आहे, याचा वापर आपण बीड्स वर्कसाठी केला जातो. तर आता हिला मी साईडला ठेवते आणि आता नेक्स्ट जी सुई आहे त्याचं सांगते. तर ही आहे चौदा नंबरची, चौदा zero point five M M. तर ही पण सेम निडल, म्हणजे फक्त नंबर अलग आहे, नाहीतर ब्रँड सेम आहे. तर हे पहा, तर याचा वापर आपण सिंगल थ्रेडचा वापर जेव्हा करतो, जेव्हा सिंगल जरीचा वापर आपण करू त्यावेळेस याचा वापर करू शकतो तुम्ही. तर ही पण सेम आहे, स्टीलचीच निडल आहे आणि ह्याने जरी धागाचा एक टाक्याचा वापर म्हणजे करू शकतो. एक टाका म्हणजेच सिंगल धागा, हा जो आहे फक्त सिंगल धागा घ्यायचा आहे, तर याचा वापर आपण करू शकतो. तर हिला पण मी तुम्हाला साईडला ठेवते आणि दुसऱ्या निडलची माहिती सांगते. तर आता ह्या आहेत ज्या नेक्स्ट आहेत, तर या लोखंडाच्या निडल्स आहेत. ही जी होती ती स्टीलची होती आणि ही लोखंडी निडल आहे. तर ही आहे डबल तारची निडल, म्हणजे ह्याला आपण काय दोन धागे घेऊन वर्क करू शकतो, कारण हे जे टोक आहे हे आपल्याला मोठं आहे, तर याच्यात दोन धागे आरामात बसतात. हे दिसतंय, तर हे दोन धाग्याचे तुम्ही वर्क करू शकता एकदम आरामामध्ये. ही पूर्ण अशी गोल असते या पद्धतीची, पूर्ण गोल असते. जसं याला या निडलला असा मध्ये खड्डा असतो तसं याला नाही, तर या सुईनी वर्क करायला खूप इझी जातं. त्याच्यामुळे मी तर जास्त करून याच सुयांनी वापर करते, याचाच, मी त्या सुयांचा वापर करतच नाही आहे, कारण मला याची सवय आहे, त्याच्यामुळे मी याच सुयांचा वापर करते. जर तुम्हाला हे पकडायला जर म्हणजे हातातनं घसरणार वगैरे काही असं वाटत असेल तर तुम्ही या पद्धतीने याला धागा रॅप करू शकता. तर मी अशा पद्धतीने अशा चार निडल्स आहेत माझ्याकडे, तर त्याला मी असा धागा रॅप केलेला आहे. ज्या मला रेग्युलर यूज होतात त्यासाठी मी त्यांच्यावर असा धागा वापरला आहे की जेणेकरून हातातनं घसरत नाही. काय होतं, आपल्या हाताला घाम वगैरे येतो तर हातातनं ह्या सुया अशा जरा घसरतात, तर त्यासाठी तुम्ही असा धागा रॅप करून घ्या, म्हणजे एकदम आरामामध्ये तुम्ही वर्क करू शकता.
तर ही आहे डबल तारची सुई. तर मी धागा जी रॅप केलेला आहे ती दाखवते, ही साईडला ठेवते. तर ही आहे डबल तारची सुई, याला मी असा धागा रॅप करून घेतलेला आहे. तर याने आपण दोन धागे वर्क करू शकतो. दोन धागे म्हणजे मी तुम्हाला दाखवते कशा पद्धतीने. जर आपण सिल्कचा धागा वापरणार आहे तर आता हा आपण अशा पद्धतीने घेणार आहोत. याला गाठ मारून घेतली तर हा असा अडकवला या पद्धतीनं. तर आता हा काय झाला, हा डबल धागा आहे. हे बघा, हा असा डबल धागा घेतलेला आहे. आणि जेव्हा आपण वर्क करू हे असं येणार आहे. तर ही सुईमधून निघत नाही, दोन धागे असल्यामुळे त्यासाठी ही डबल तारची सुई याला बोलतात. तर ही थोडीशी जाड असते. तर या सुईचं तुम्हाला समजलंच असेल की ती सुई कोणत्या कामासाठी वापरायची. ही सुई जेव्हा आपण डबल सिल्कचा धागा घेऊ तर तो डबल घेतो, तर त्यावेळेस ही सुई वापरायची. आणि आता ही जी सुई आहे ही सिंगल तारची सुई आहे. तर ही बघू शकता ह्यातला डिफरन्स तुम्हाला दिसतच असेल. ही थोडी जाड आहे आणि ही पातळ आहे. तर याच्यामध्ये फक्त सिंगल धागाच वापरू शकतो. तर तो कसा सिंगल धाग्यासाठी त्याचा वापर केला जातो. आता हा धागा आहे आणि हे पहा, असं अडकवल्यानंतर ना हा असा एक असा येणार, म्हणजेच आपण याचा सिंगल धाग्यासाठी वापर करू शकतो या निडलचा. तर याला एक तार निडल बोलतात. या सुयांना नंबर नसतो, त्याच्यामुळे याचे नंबर मी सांगू नाही शकत. या सुयांना जसा नंबर असतो, जसं या तुलिपच्या सुया आहेत यांना नंबर असतात, पण ह्या ज्या आयरन निडल आहेत यांना नंबर नसतो. तर मग आपल्याला काय करायचं आहे, जी जाड सुई आहे ती डबल धाग्यासाठी वापरायची आहे आणि जी थोडी पातळ आहे ती सिंगल धाग्यासाठी याचा वापर करायचा आहे. तर तुम्हाला समजलंच असेल की याचा वापर आपल्याला कसा करायचा. तर आपण हे साईडला ठेवूया. आणि या दोन निडल आहेत, म्हणजे या तीन निडल आहेत, याचा सेमच वापर केला जातो. मणिकाम, बीड्स वर्क किंवा जरदोसी वर्क याच्यासाठी याचा वापर केला जातो. तर ही आहे वुडन नीड निडल, याला लाकडी सुई बोलले जातं. तर याचा जरदोसीमध्ये वापर जास्त प्रमाणात करतात आणि मणिकामामध्ये पण करतात. तसंच ही पण जरदोसी पण वापरली जाते याच्यामध्ये, बीड्स पण आणि कट बीड्स पण. तर बघू शकता या इथं दोन्हीचा सेमच वापर होतो.
असं मणी हे आता मी कट बीड्स घेतलेत, असे भरून घ्यायचे. याचं फक्त काय आहे, साईज छोटी मोठी आहे. त्यात जर तुम्हाला जर नंबर द्यायचे असतील तर तुम्ही एक दोन असे नंबर देऊ शकता किंवा सात आठ असे नंबर देऊ शकता, पण जास्त काही डिफरन्स नाही आहे या सुयांमध्ये. याच्यापासून एकच काम केलं जातं, कट बीड्स किंवा शुगर बीड्स, म्हणजे जे आपले बारीक काम असतं तेच काम होतं. ह्यानी जरदोसी वर्क होत नाही किंवा सिल्क धाग्याचं पण वर्क केलं जात नाही. तर तुमच्या लक्षात आलंच असेल की या निडलचा वापर कसा केला जातो. तर ही जरदोसी आहे, इथे पहा, तर याचा जरदोसीसाठी पण उपयोग केला जातो. हे पहा, एकदम इझी पद्धतीने जरदोसी आतमध्ये गेलेली आहे निडलच्या. आणि ही पण पहा, सेम सेमच वर्क केलं जातं यांच्यापासून. याच्या पातळ सुया आहेत, याच्यापासून आपण सेम वर्क करू शकतो. बघितलं, तिन्ही सुयांमध्ये जरदोसी मी टाकून घेतलेली आहे, तर काहीच डिफरन्स नाही आहे, कारण ह्या सेम असतात पुढे. जसं या सुयांमध्ये तुम्ही जरदोसी घालू शकत नाही, बीड्स घालू शकत नाही, कारण हे जाड सुया आहेत. तर याच्यासाठी तुम्हाला एक सिल्क धाग्यासाठी आणि एक जरदोसीसाठी नाही, जरी धाग्यासाठी वापर केला जातो. तर तुम्हाला निडलची माहिती समजलीच असेल, जर नसेल समजली तर मला कमेंट करून नक्की सांगू शकता, तर तुमचे मी डाऊट्स नक्की क्लिअर करेल. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.